नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा येथे संभाजी ब्रिगेडच्या वतीने सहा जून शिवराज्याभिषेक दिन नांदुरा येथे मोठ्या उत्साहाने साजरा. आज सहा जून रोजी नांदुरा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवराय यांना अभिवादन करण्यासाठी एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ व शिवप्रेमी यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमात छत्रपती शिवरायांच्या शौर्याचा गौरव करण्यात आला आणि त्यांच्या कार्याचा जागर करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित असलेले मान्यवर आणि कार्यकर्ते म्हणजे अशोक भाऊ धनोकार, बाळासाहेब पवार, भगवान सोयस्कर सर, वा. V. Bhagat sir, Nilesh Thackeray sir, Kishore Deshmukh, doctor Ankit Patil, doctor Sharad Patil, Amar Patil, Amol Bhagat, Saurabh Kedar, Kuldeep Dambelkar, Ramakrishna Dhande, Santosh Gaygol, Ganesh Dhoran, Santosh Vakte, Dilip Kolhe या सर्व मावळ्यांनी एकत्र येऊन शिवरायांच्या कार्यास वंदन केले व त्यांच्या विचारांना उजाळा दिला. हा कार्यक्रम शिवप्रेम आणि एकतेचे प्रतीक ठरला.